आपण जी प्रतीक्षा करत होतो तो, तो भव्य दिव्य सोहळा आता लगेच होऊ घातलेला आहे आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज छत्रपती शिवेंद्र राजे भोसले हे उपस्थित झालेले आहेत त्यांच्या समवेत आपल्या सर्वांचे लाडके नेते महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक आदरणीय नामदार गिरीश बहु महाजन हे देखील उपस्थित झालेले आहेत आपण टाळ्या वाजवून सर्वांचा सत्कार करायचा आहे अभिनंदन करायचं आहे बोला छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी भारत माता की जय श्रीराम जय जय श्री राम आज पतीपूर येथे आपले सर्वांचे लाडके आणि आमचे सर्वांचे तुमचे माझे सगळ्यांचे मार्गदर्शक नेते मान्य गिरीश भाऊ यांच्या प्रयत्नातनं सहकार्यातनं मार्गदर्शनातनं आणि तुम्हा सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि अत्यंत सुंदर भव्य अशी शिवसृष्टी आज या ठिकाणी उभी राहिली त्याचा उद्घाटन अनावरणाचा सोहळा आज या ठिकाणी गिरीश भाऊंच्या उपस्थितीत होतोय मान्य आमदार मंगेश भाऊ इथं उपस्थित आहेत मान्य आमदार सुरेश मामा बोळे इथं उपस्थित आहेत त्याचबरोबर आपले सर्वच स्टेजवरील मान्यवर कलेक्टर साहेब आपल्या सीओ मॅडम सर्वच मान्यवर आणि उपस्थित समोर बसलेले बंधू भगिनींनो तसं मी येतो तो जिल्हा सातारा जिल्हा आहे आणि आल्यापासून गिरीश भाऊंचं सारखं सांगणं होतं की आमच्याकडं पाऊस कमी झाला आहे पाऊस कमी झाला आहे आणि भाऊ मी तुम्हाला सांगत होतो आमच्याकडं पाऊस थांबत नाही आहे आमच्याकडं पाऊस एवढा झाला आहे की फेरण्या झालेल्या नाहीत इकडं पाऊस असा आहे की पिकं करपू करपायला कर लागलीत पण हे चला पावसाच्या जिल्ह्यातनं भाऊ पाव मी आलो आणि थोडंफार पावसाचा शुभारंभ तरी झाला असं म्हणावं लागेल हे काय काहीतरी उद्घाटनाला आलो म्हटल्यावर फतेपूर ग्रामस्थ मला आठवण तरी माझी ठेवतील की बाबा आले होते कारण मला माझ्या मतदारसंघात बाबा म्हणतात सगळे तेव्हा बाबा आले होते आणि थोडाफार पाऊस पा। तरी गाव येईना हो पडला पण आज जास्त वेळ घेत नाही गडबड आहे गिरीश भाऊंना पण मार्गदर्शन करायचं आहे पावसाचं वातावरण आहे आज गिरीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली ही शिवसृष्टी उभी राहिली आहे आज प्रत्येक गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा ही संकल्पना गिरीश भाऊंनी मांडली आहे सोडली आहे आणि त्याप्रमाणे नियोजन ते गावोगावी करायला लागले आहेत आज जापनेरमध्ये राजघादीवर बसलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मला वाटतंय देशातला सगळ्यात भव्य आणि मोठा पुतळा असेल ही वस्तुस्थिती आपण लक्षात ठेवली पाहिजे आणि आज तशाच पद्धतीनं या थोर महाराष्ट्राच्या देशाच्या महापुरुषाचं राष्ट्रपुरुषाचं एक स्मारक एक पुतळा एक शिवसृष्टी ही प्रत्येक गावात मग ते गाव छोटं आहे का मोठं आहे हे न बघता त्या ठिकाणी उभी राहिली पाहिजे या पद्धतीनं भाऊंनी आपलं नियोजन सुरू केलं आहे आणि मला खात्री आहे भाऊंचं नियोजन कधीच फेल जात नाही तुम्हाला मला सगळ्यांना माहीत आहे मग ते सरकार बनवतानाचं नियोजन असू दे किंवा आपल्या आपल्या किंवा आपल्या उत्तराखंडमध्ये अडकलेल्या आपल्या लोकांना सही सलामत घराकडे घेऊन यायचं नियोजन असू दे किंवा मध्ये हल्ला झाला त्यावेळेला पहिल्यांदा कुठल्याही विचार सिक्युरिटी वगैरे काही न करता त्या ठिकाणी पोचून आपले जे तिथं महाराष्ट्रातले सगळे टुरिस्ट अडकलेत त्यांना घेऊन येण्याचं नियोजन असू दे असा आपला संकटमोचक एवढा मोठा तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या मागे आहे त्यामुळं नक्कीच आज गावोगावी पुतळे छत्रपती शिवाजी महाराजांचे उभे राहतील आणि मला वाटते गिरीश भाऊ एखाद्या वेळेस गिनीज बुक मध्ये नोंद सुद्धा याची होऊ शकल कारण कुठलाच कुठलाच तालुका असा नसेल आपल्या विधानसभा मतदारसंघामधला तालुका कुठलाच म्हणजे राज्यातला तालुका नसेल की ज्या ठिकाणी प्रत्येक गावोगावी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभे राहणार आहेत त्यामुळे हो नक्कीच एक आगळं वेगळं काम गिरीश भाऊनी हातामध्ये हो घेतलंय गिरीश भाऊंच सा, आज सातवी टर्म आहे आज मंत्री म्हणून विरोधी पक्षामध्ये सर्वच बाजून म्हणजे गिरीश भाऊंना अनुभव फार मोठा आहे आज त्यांच्या अनुभवाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा सगळे काम करतो आज मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली आज आमचे मित्र मंगेश भाऊ आहेत इथं सुरेश मामा आहेत आम्ही सर्व एकत्र होतो एकत्र बसतो का आम्ही काय आमदार म्हणून काय वेगळे नाही आम्ही आमदार म्हणून एकच आहे पण आज भाऊंचं मार्गदर्शन आम्हाला सगळ्यांना वेळोवेळी मिळत असतं आज सार्वजनिक बांधकाम विभाग चालवत असताना विभागामध्ये काय केलं पाहिजे कसे निर्णय घेतले पाहिजेत कुठं निर्णय चुकत असला तर वेळच्या वेळी सांगणं किंवा हा निर्णय असा घ्या इथं बदल करा तेव्हा अशा पद्धतीनं एक वडीलधारी भाऊ ज्याप्रमाणे घरामध्ये आपल्याला सांगतो तसं भारतीय जनता पार्टीमध्ये गिरीश भाऊ आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि आम्हाला काम करण्याचे मार्ग हा योग्य पद्धतीनं दाखवत असतात आज देशात देशात नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान आज राज्यात देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय आजच नागपूर पुणे आपल्या जळगाव मार्गे वंदे भारतची ट्रेन सुरू झाली त्याला पण आम्ही हिरवा झेंडा दाखवायला गिरीश भाऊ वगैरे आम्ही भुसाळवर रेल्वे स्टेशनवर गेलो होतो आज आपल्याकडं रस्ते झाले आज गिरीश भाऊ असतील देवेंद्रजी असतील यांनी फार मोठ्या प्रमाणावर निधी दिला आज रस्ते झाले पुढची पण कामांचं आज भूमिपूजन आपण केले त्यामुळं आपला हा जिल्हा सर्वांगीण बाजूनं या जिल्ह्याचा था विकास झाला पाहिजे म्हणून गिरीश भाऊंचा प्रयत्न नेहमी चालू असतो आणि त्यांना साथ देण्याचं काम हे तुम्ही आम्ही सर्वांनी केलं पाहिजे हे मला या निमित्तानं सर्वांना सांगायचं आहे आज ज्याप्रमाणे आपल्यासाठी आरोग्यसेवा आज आपले पेशंट मुंबईला आपण घेऊन जातो तिथं लोकांना राहायची सोय नसती जेवणाची सोय नसती न्यारीची सोय नसती आज या सगळ्या सोयी तिथं येणाऱ्या आपल्या लोकांच्या वर्षोनवर्ष वर्ष म्हणजे कुठली तरी निवडणूक आली आहे म्हणून नाही किंवा कुठल्या तरी निवडणुकीला उभा राहायचे म्हणून नाही तर वर्षोनवर्ष वर्ष गिरीश भाऊ हे करत आलेले आहेत आपल्यासाठी हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून या आपल्या नेत्याला या आपल्या एक कर्तव्य दक्ष असं नेतृत्व गिरीश भाऊंचं जे आहे यांना कायम साथ देण्याचं काम आपण करावं मग अशी कुणीतरी सांगितलं की राजेंचं विमान उडायचं उडणार आहे म्हणून पण आता गिरीश भाऊंनी सोय केले विमान काय आज रात्री माझं उडत नाही आता मला गिरीश भाऊ जिथं राहायला देतील तिथं मला राहायला लागणार आहे त्यामुळं माझी काय गडबड नाही आता जायची आता उद्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला कसं पोचवायचं हे संकट मोचक म्हणून गिरीश भाऊंनी आता नियोजन करावं नाहीतर माझ्यावर संकट वेगळं येईल उद्या की मुख्यमंत्री लातूरला आणि पालकमंत्री नाही आता जे काय आहे ते माझं सगळं जे, जे काही आता उद्याचं वाचवायचं काय करायचं ते गिरीश भाऊंकडे देतो परत एकदा सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो जय जय महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जे समोर बसतील त्यांना पंचायत समिती जिल्हा परिषद तिकीट मिळतील जे बाजूला गेले त्याचा तिकीटाचा विचार होणार <laughs> दमदार पावसाची सुरुवात झालेली आहे आमच्या राजाचं स्वागत त्याच स्नान वरुण राजांनी या ठिकाणी केलेलं आहे अतिशय सुंदर अतिशय आकर्षक कशी प्रतिकृती शिवसृष्टीची या ठिकाणी आपण उभी केलेली आहे त्याचं उद्घाटन आपल्याच राजांचे वंशज महाराज आमच्या मंत्रिमंडळाचे सहकारी शिवेंद्र राजे यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि आता फतेपूर गावाच्या शोभेमध्ये भर पडलेली आहे उद्यापासून सकाळपासून स्टेज काढल्यावर येणाऱ्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी महाराजांचं दर्शन होणार आहे आणि मला वाटतं कुठे नसेल म्हणजे तोंडापूर पारधी नेरी जळगाव फतेपूर अतिशय सुंदर दोन दोन कोटी रुपये खर्च करून आपण या ठिकाणी आपल्या महाराजांना या ठिकाणी उभं केलेलं आहे स्वरुण पुतळ्यावर त्यामुळे मी आपल्याला या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो मी आपल्याला आवाज करणार आहे महाराष्ट्र आमच्या गावामध्ये आलेले आहेत आमच्या नगरीमध्ये विराजमान झालेले आहेत पण तरुणांना माझी या निमित्ताने विनंती आहे जयंती आपण काढतो बाबासाहेबांची काढतो शिवाजी महाराजांची काढतो रामनवमी साजरी करतो फुलेंची काढतो सगळ्यांच्या जयंत्या मी साजऱ्या करतो पण माझं या निमित्ताने सर्व तरुणाईला आव्हान आहे की या तरुणाईच्या या मिरवणुकीमध्ये या महापुरुषांच्या विरोधामध्ये मिरवणुकांमध्ये माझ्या तरुण कार्यकर्त्यांनी दारू प्यायची नाही आज महाराजांना सोडून आपल्याला शपथ घ्यायची आहे की मी यापुढे कोणतंही व्यसन करणार नाही या महापुरुषाच्या जयंत्या आम्ही साजऱ्या करतो रामनवमी आम्ही साजऱ्या करतो या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी करतो महाराणा प्रतापाची जयंती साजरी करतो आणि या जयंतीमध्ये आमची तरुणाई आमचा तरुण कार्यकर्ता बहुतांशी कार्यकर्ते दारू पिऊन नुसते जिंकत असतात हे या महापुरुषांना अभिप्रेत नाहीये हे अभिप्रेत नाहीये की माझ्या जयंतीमध्ये तुम्ही दारू पिऊन नाचा तंबाखू खा कुठे थुकत बसा बिड्या प्या सिगरेट प्या तुम्ही माझ्या बरोबर या त्याचा उल्लेख महाराजांनी या ठिकाणी केला अनेक पेशंट आहेत रोज तीनशे चारशे पेशंट माझ्याकडे असतात त्यातले तुम्हाला सांगतो शंभर दीडशे पेशंट तोंडाच्या कॅन्सरचे असतात सडला तोंड गेलं वाकडं झालं मेला महिन्या दोन महिन्याने ऑपरेशन करून काय कामाची तरुणाई कशासाठी खाताय तो गोवा अजून काय काय नाव आहे त्याचं माणिकचंद विमल कमल सुमन काय काय नाव आहेत कशासाठी खात आहे आईबाप राहून गेले म्हातारे आणि पोर मरून गेले तरुण बायको लहान लहान मुलं राहून गेलेत तरुण मरून गेलेत काय कामाचं व्यसन दारू पिऊन लिव्हर चढलं गेला तांगावर करून संध्याकाळ झाली की आईबाप शोधायला येत आहेत कुणी पोरं पोरात पडलाय उघडल्यावर गटारीमध्ये बायको फिरते लहान लहान पोरं फिरता मायबाप कुठे पडलाय हे कशासाठी करतात आणि म्हणून मला वाटतं आजपासून आपण शपथ घ्यायची महाराजांची की यापुढे मी कोणतंही व्यसन करणार नाही चांगलं खाऊ चांगलं पिऊ चांगला व्यायाम करू घरच्या लोकांना बायकापुरांना आई बापांना अभिमान वाटेल अशा पद्धतीने वागा अशा पद्धतीने शरीर एष्टी तयार ठेवा चांगला व्यायाम करा मनगटामध्ये या घंटामध्ये जोर ठेवा अन्यथा दारू पिण कुठे जिंगत फिरू नका आणि म्हणून आपल्याला या महापुरुषांनी ही शिकवण आपल्याला दिलेली आहे आपला राजा आदर्श राजा आदर्श राजा होऊन गेला हिंदवी स्वराज्याची स्थापना त्यांनी केली देव धर्म आपला वाचवला अहिल्याबाई होळकरांनी सर्व मंदिराचं पुनज्जीवन त्या ठिकाणी केलं महात्मा फुले सावित्रीबाई फुलांनी शिक्षणाची मूर्तो आपण काय करतो आपण कुठे भरकटतो आपला देश जगामध्ये सगळ्यात तरुण देश आहे पण आपली तरुणाई काय करते आणि म्हणून या निमित्ताने आपण आज शपथबद्ध होऊया आपल्या गावामध्ये आज महाराज विराजमान झालेले आहेत त्यांची चांगली निगराणी राखा नुसता एकदा पुतळा झाला मग तिकडे कोणी डुंकून पाहिजे नाही असं करू नका त्याचा मान सन्मान योग्य ठेवला गेला पाहिजे काही तरुणांनी आपली टीम तयार करा गावातली आणि त्या टीमच्या माध्यमातून आपण रोज इथे साफसफाई ठेवली पाहिजे या पुतळ्याची निगा राखली पाहिजे आज जामनेर मध्ये असेल पादीत असेल निरीत असेल चिंचखड्यामध्ये असेल आता तोंडापूरला आता इथे सुंदर पुतळे आपण या ठिकाणी उभे केलेले आहेत मी सांगितलेलं आहे महाराजांनी सांगितल्याप्रमाणे मी तोंडापूरला सांगितलं की माझं स्वप्न आहे प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा महाराजांच्या प्रत्येक गावात दीडशे गावांमध्ये आपल्या तालुक्यामध्ये एकही गाव असं कामाने की त्या ठिकाणी महाराजांचा स्वरूप पुतळा नाहीये बाबासाहेबांचा पुतळा नाहीये सगळ्या गावांमध्ये आपल्याला पुतळा या ठिकाणी उभा राहायचा आहे आपला आदर्श राजा हा या ठिकाणी उभा करायचा आहे पण त्याला बघून त्याचा आदर्श घेऊन आपण समाजामध्ये वावरलंही पाहिजे तसं वागलंही पाहिजे ही, वाग ही, ही माझी या निमित्ताने अपेक्षा आहे पावसाने दमदार सुरुवात केलेली आहे मी चार दिवस कुठे होतो तुम्हाला माहित आहे उत्तराखंडामध्ये त्या ठिकाणी होतो देवभूमीमध्ये मी होतो प्रचंड पाऊस त्या ठिकाणी आहे दऱ्या कोसळत आहेत चार दिवसांनी मी सगळ्या लोकांना संध्याकाळपर्यंत इकडे आणलं दिल्लीत उद्नात बसलो संध्याकाळी या ठिकाणी आपल्याकडे जळगावला उतरलो आता या ठिकाणी तो पाऊस आपण या ठिकाणी आणलेला आहे वरुण राजाला मी विनंती करेल प्रार्थना करेल की बाबा चांगला पाऊस पडू दे चांगला पिकू दे आता आमचा मका ऊन धरायला लागलेला आहे कपाशा जीव सोडायला लागलेले आहेत आता कुठे या पुढे अशी परिस्थिती आणू नको नद्या नाल्या अजून वाहत नाहीये आपल्या तालुक्यात आपण धरणं केले चोवीस तास तुम्हाला पाणी ठेवलं रस्ते असे केले जामनेर पासून निघा देऊळगाव पर्यंत विदर्भापर्यंत पोटातलं पाणी तरी आलतं का नाही आलं सगळीकडे जा इकडे कापूसवाडी जा नांद्रा विली जा सगळीकडे रस्ते कसे होत आहेत चार पदरी होत आहेत हायवे होत आहेत कुठेही जा गावामधली परिस्थिती बघा ब्लॉक बसवलेले आहेत गटारी झालेले आहेत व्यायामशाळा झालेल्या आहेत मंदिरं झालेल्या आहेत ग्रामपंचायती झालेल्या आहेत सगळ्या झालेलं आहे आणि म्हणून या पुढे आपल्याला या तालुक्याचा विकास करायचा आहे सर्व शेतकऱ्यांना बारा महिने चोवीस तास आपल्याला दोन वर्षामध्ये पाणी आहे शेतीसाठी हा संकल्प आपण या ठिकाणी केलेला आहे पुन्हा आपल्या सर्वांना आज शिवरायांचं आगमन झाल्याबद्दल आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आपला अभिनंदन करतो अनेक जण जे के चव्हाण वगैरे खूप मेहनत या ठिकाणी या कामासाठी घेतली अनेक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली त्यांना पुन्हा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम आच्छा या पुतळ्याचं लोकर जय जय श्री राम